राजयुवा काव्य कुटुंब चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त आयोजित राजयुवा काव्यकरंडक स्पर्धा 2025 यासाठी मी श्रीमती शारदा भाऊसाहेब कापसे माझी स्वलिखित एक कविता सादर करत आहे. कवितेचे शीर्षक आहे माझी माय मराठी. माझी माय मराठी जणू अमृताची वाणी, माझी माय मराठी जणू अमृताची वाणी, खणकती माय जशी खणकती अस्सल नाणी, खणकती माय जशी खणकती अस्सल नाणी. माझी माय मराठी जाई जुईचा वेल, माझी माय मराठी जाई जुईचा वेल, दरवळ चोहीकडे साधे भाषांचा मेळ, दरवळ चोहीकडे साधे भाषांचा मेळ. माझी माय मराठी लावण्याचा साज, माझी माय मराठी लावण्याचा साज, थाटात मिरवे देशी तिचा वेगळाच बाज, थाटात मिरवे देशी तिचा वेगळाच बाज. माझी माय मराठी माझ्या आईचा पदर, माझी माय मराठी माझ्या आईचा पदर, अभिजात दर्जा तिला मिळाला जगी आदर, अभिजात दर्जा तिला मिळाला जगी आदर. माझी माय मराठी माझ्या बापाची चादर, माझी माय मराठी माझ्या बापाची चादर, किती पांघरावी पांघरावी तिच्या मायेची पाखर, किती पांघरावी पांघरावी तिच्या मायेची पाखर. माझी माय मराठी साऱ्या भाषांची खाण, माझी माय मराठी साऱ्या भाषांची खाण, शब्दात गोडवा तिच्या तिचा वेगळाच मान, शब्दात गोडवा तिच्या तिचा वेगळाच मान. धन्यवाद.